राज्यातील शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमुक्ती करावी आणि राज्यातील जनतेवर अन्यायकारक असणारा शक्तिपीठ महामार्ग रद्द करण्याची सद्बुद्धी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना सुचावी, यासाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे संस्थापक राजू शेट्टी आणि विधिमंडळातील गटनेते आमदार सतेज पाटील, खासदार प्रणिती शिंदे यांनी पंढरपूर येथील महाराष्ट्रातील गोरगरीब आणि कष्टकरी जनतेचे आराध्य दैवत पांडुरंगास साकडे घातलेले आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सहा जुलै रोजी पंढरपूर येथे पांडुरंगाची सपत्नीक शासकीय पूजा करणार आहेत. या पूजेच्या आधी मुख्यमंत्र्यांनी विधानसभा निवडणुकीत दिलेला राज्यातील शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करून संपूर्ण कर्जमुक्तीच्या निर्णयाची तातडीनं अंमलबजावणी करावी, तसेच राज्यातील जनतेवर आणि शेतकऱ्यांवर अन्यायकारी ठरणारा शक्तिपीठ महामार्ग रद्द करण्याची सुबुद्धी सुचावी या मागणीसाठी पंढरपुरात आज शेतकऱ्यांना मोठी गर्दी केली होती. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या चौकातून सर्व शेतकरी एकत्रित येत विठ्ठल मंदिरासमोर नामदेव पायरीवर पांडुरंगास अभिषेक घालून साकडं घालण्यात आलं. राज्य सरकारला जर शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्यास आणि शक्तिपीठ रद्द करण्याची सुबुद्धी सुचली नाही तर या सरकारच्या विरोधात लढण्याची ताकद देण्याचं साकडं घालण्यात आलं आहे.
शक्तीपीठ महामार्ग रद्द झालाच पाहिजे. शक्तीपीठ महामार्ग रद्द झालाच पाहिजे. विठ्ठला प्रार्थना आहे, सरकारला सुबुद्धी दे.
शेतकऱ्याचा सातबारा कोरा, शेतकऱ्याचा सातबारा कोरा, शक्तीपीठ महामार्ग रद्द. पांडुरंगा, जर या सरकारला सुबुद्धी येणार नसेल तर या सरकारच्या विरोधामध्ये लढायला आम्हाला सगळ्यांना बळ दे पांडुरंगा.